हा पैलवान आहे.
हो,
गेल्या सीझन मध्ये महाराष्ट्रातल्या चार कुस्त्या त्यांना अशा जिंकलेल्या होत्या. अतिशय चांगले आहे. या बाजूला हर्षदचा जोडीदार बघा, अति कठीण लढत आहे. पलीकडल्या बाजूला अक्षयनं भारत होते आणि भारत अक्षयवरती ताबा घेतलेला आहे. कुस्त्याच कुस्त्या.
वाघाच्या काळजाचा पोरगा म्हणतात भारत मदनेला.
हो
त्याचा भाऊ स्वतः उपस्थित आहे तिथं, अमोलाबा.
हो.
तर हा करते काय की अमोलाबा बारामती निरा वागल, फलटण तालुका, आपला बारामती तालुका, पुणे जिल्हा, तिथून आलेले तिथं. त्यांच्या या अमोलाबामध्ये या युट्यूब चॅनलवर या सगळ्या कुस्त्या घर बसल्या दिसत आहे. आणि संजय चव्हाण आतमध्ये आहे. अगदी प्रिंट मीडिया नव्हती त्यावेळी, केवळ फोटोवर काम चालायचं या संजय चव्हाणाच्या. आणि एक लोकांच्या लोकांमध्ये क्रांती आली, त्यांचं नाव गणेश मानवले. कुस्ती घराघरामध्ये पोहोचली, असंख्य कुस्तीचा वर्ग निर्माण झाला. कुठे आहे गणेश मानवले? धन्यवाद. हे मायभू फेरेल पाम तुझे सारे. काय म्हणणार आहे बघा, मायभूमी तुझं पाम सगळं फेरेल आणि आरतीला चंद्र सूर्य तारे, चंद्र सूर्य तारे तरी सुद्धा आम्ही तुझ्या आरतीला.
आणि भारतनं ताबा घेतलेला आहे.
धन्यवाद. बिना पहिला स्टेज पर आइए.
बिना पहला इधर आइए पहलवान जी.
कोच जी आपको बुला रहे, संदीप पाटील सर जी आपको बुला रहे.
हाँ, आइए आइए आइए,
आइए. अशी तब्येत आहे बघा तलवारीच्या पाट्यासारखे बिनाचे.
आओ, आइए, इधर आइए, इधर इधर.
वाटत आहे का घरात एक असा असावा?
पाटिल को साहब बुला.
कोण कुणाचा बँक बॅलन्स बघत नाही, कोण कुणाचा जमीन जमला बघत नाही. आणि हाताची एकलंगी घातली होती विकी चहर, जणू की फेरन डबली खाते काय एवढा देखना विकी चहर.
व्यक्ती बघा, अहो खेळाय बिलाय शाळा आहे.
बघा तब्येत त्याची.
हर्षद बरोबर लढतोय.
खारी बिस्किट वडे भजी आंबोळी खाऊन असं होत नाही, अस्सल खावं लागतं. दहा दहा बारा बारा वर्ष घासावं लागतं, तवा हे घरात असतं.
खरंय खरंय खरंय.
नाही माझा पोरगा दहावीला गेला, बारावीला गेला, तालमीत पाठवतो, लंगोटा शिवतो, लांगाचं माप घेतो, तसा पैलवान होत नाही. बाल अवस्थेमध्ये पाठवावं लागतं. त्याला कुस्ती म्हणलेला आहे, त्याला कुस्ती म्हणलेला आहे.
हो प्रमोद
असा खेळ हजार वर्षाचा खेळ, हजार वर्षाची परंपरा, आणि अशा हजार वर्षाच्या परंपरेचा तुम्ही साक्षीदार आहात, हे खरोखर अभिमान वाटतो.
कुस्ती बघा.
असं एक पलूसचं मैदान पलूसकरांनी शंभर वर्ष झाले कुस्ती टिकवलेली आहे. माती माती आणि माता एका वेलांटीचा फरक पलूसकरांना माहित आहे. एक जन्म द्या आणि एक जन्मभर सांभाळत्या. कोणाची तर बेमानी केली तर मातीत जात जायला माणूस कमी मागं पुढे होत नाही. अशी कुस्ती आहे. मगाशी म्हणलं एकविसाव्या शतकामध्ये अनेक खेळ मॅटवर गेले, पण मातीतला खेळ मातीतच आहे. आता रामायण महाभारतापासून या कुस्तीची रेलचेल चालू आहे, तेव्हापासून या कुस्ती आहे.
हो,
चिरंजीव मारुती
हर्षद सदगिरींना धरून आणलेला आहे आणि या बाजूला अक्षय शिंदेने भारतमध्ये जे कुस्ती अजून खडाखडी आहे. बराच वेळ झालेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेच कुस्ती शौकीन उपस्थित आहे. दुपारी दोन वाजता मैदान चालू झालेला आहे, रात्रीचे दहा वाजत आलेले आहे. अनेक कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेटलेलं आणि पुन्हा एकदा भारतचा ताबा घेतलेला. चालू करा कुस्ती.
अनेक आक्रमण आली भारतावर. शक आले, रोम आले, कुशाण आले, डच आले, पोर्तुगीज आले, फ्रेंच आले, इंग्रज आले, किती आले किती गेले. काळाच्या ओघामध्ये अनेक कला लोप पावल्या, पण कुस्ती कला कुणी संपवू शकलेलं नाही. कारण कुस्तीचं आराध्य दैवत हनुमान आहे. हनुमान चिरंजीव आहे. या जगामध्ये जिथे जिथे रामकथा चालू आहे, जिथे जिथे कुस्तीचे मैदान चालू आहे, तिथे हनुमान हजर असतो अदृश्य रूपानं. याचं भान असू द्या पैलवान.
अगदी बरोबर.
दोघांचं हे कौतुक आहे. हा विभाग श्रेणी झालेला म्हणून दोघांनाही सांग कुस्तीचा निकाल करा. अनेक माझे पत्रकार मित्र लेखनात तयार आहे, भरभरून लिहिणार. उद्या अक्कल महाराष्ट्र जे उपस्थित आहे त्यांच्या वेळाचं पारणं भेटणार. जे उपस्थित नाही त्यांना मात्र घर बसल्या उद्या सकाळी सात वाजता पलूसच्या मैदानाचा वृत्तांत कळणार.
आणि बापू पत्रकार कोण कोण येतो? संजय गणेशकर दैनिक सकाळ, यशवंत कदम दैनिक केसरी, सुनील कुदाले दैनिक पुण्यनगरी, वैभव माले दैनिक तरुण भारत, तुकाराम धायगुडे दैनिक पुढारी, इक्बाल मुल्ला दैनिक रोखवा, शशिकांत रेखपाल दैनिक जनप्रवाह, कुमार गायकवाड दैनिक ललकार, सचिन लाडगे सेवन स्टार, हरुण मगदम दैनिक पुरुष समाचार, शिवकुमार खाटकारे, संदीप नाजरे Palus news live, Jameel Sandhi Palus news live असा अनेक पत्रकार मित्र हजर आहे. दबलेल्याचा आवाज म्हणजे पत्रकार.
हो,
एखाद्याचा हेडलाईन दिली तरी नाकी नवता अनेक धावा.
नारायण शिरसाट शशाळ रस्त्यात पार असलेली कुस्ती पहा, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं पेटलेलं आहे. महाराष्ट्र केसरी बरोबर लढतोय त्याच थोडा डोळाचा अतिशय चांगल्या कुस्त्या. वा रे वा, पायाला निशाणा लावण्याचा प्रयत्न होता.
ह्या प्रेक्षक
तिथं बत्ती गोता लावण्याचा प्रयत्न होता, परत आता घोटना ठेवलेला आहे.
दरम्यान कुस्ती बाहेर आलेली आहे.
दरम्यान कुस्ती कडेला जेवढी अस्सल माणसं आहेत तेवढी सगळी थांबलेली आहेत तीन वाजल्यापासून.
याच कारणच हे आहे.
हा, एकाने जागा सोडलेली आहे. प्रत्येक जण म्हणतात माझ्या घरात असं तयार करणार
अहो, काळाची गरज आहे आज.
नाही. पूर्वी दोन दोन तीन तीन किलोमीटर चालत जायला लागायचा बाळासाहेब मैदान.
नुसतंच
आता अगदी हुमऱ्यापर्यंत गाडी त्या. व्यायाम नावाचा प्रकार बंद झाला पोरांना. बत्तीस तेहतीसाव्या वर्षी बीपी शुगरची गोळी चालू होत्या. म्हणून आपली पोरं तयार करा जरा, म्हणून मैदान आहे.
नुसतंच गुणवंत असून चालणार नाही या जगात. नुसतंच
कुस्त्या का घेतलेल्या आहेत? यासाठी कुस्त्या घेतलेल्या आहेत, हे कौतुक आहे. सतरा सप्टेंबरला
नुसतंच गुणवंत असून चालणार नाही, बलवंत असलंच पाहिजे.
कुस्ती अक्षय भारत
नुसतं सज्जन असून चालणार नाही या जगात, बलवंत असलंच पाहिजे.
दोघांचंही कौतुक आहे. दोघांचं या महाराष्ट्रात नाव आहे. नावाला साधेल अशी कुस्ती करा. अतिशय चांगलं नाव तुमचं आहे. हा, ठीक आहे, ठीक आहे.
बाजीराव नाना, शेवाळे नाना,
गुणवंतानी आणि बलवंतानीच समाजाचं संरक्षण केलं आतापर्यंत.
कुस्ती कुस्ती बरोबरीत सोडली जाणार नाही, कुस्ती
हा,
हा आजपर्यंतचा इतिहास आहे.
निकालीच होणार.
वा रे वा,
अगदी वेळ झाला तर गाडी बोलूया म्हणत्यात पलूस आगारातला.
जबरदस्त खेबीडावरती पकड घेण्याचा प्रयत्न.
तीन तीन वाजल्यापासून हे मैदान अतिशय चटकदार चालू आहे. पण हे मैदान चटकदार करण्यासाठी तुम्ही तिघांनी जे काही सुंदर सूत्र संचालन केलंय याची सुद्धा कुठेतरी दखल घेतली पाहिजे.
धन्यवाद जगदीश दादा.
आणि श्रावण सोमवार कुस्ती कमिटीच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण मैदान चालत असताना आपली वाणी जोपर्यंत घुमत नाही तोपर्यंत मैदानाला रंगत येत नसती आणि ती रंगत आणण्याचं पुरेपूर काम आपण तिघांनी केल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार.
धन्यवाद.
अहो, तुमच्यासारखे समर्पण करणारे त्याग असणारे माणसं असली
अतिशय सुंदर.
चौबे चौबे.
तर.
धन्यवाद निलेश भैया यशोडे.
सर्व पलूसमधील उपस्थित नागरिक, आज प्रथमतःच हा पलूसमधल्या माजी पैलवानांचे फोटो कलेक्शन करण्याचा आणि या मैदानावरती लावण्याचा उपक्रम या वर्षी आम्ही केलेला आहे. सदरच्या उपक्रमामध्ये काही पैलवानांचे फोटो या अल्पावधीत उपलब्ध झाले नाहीत त्याबद्दल त्यांचे फोटो इथं लागले नाहीत त्याबद्दल कुस्ती कमिटीच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. काही पैलवानांची माजी पैलवानांची नावं जर राहिली असतील तर श्रावण सोमवार कुस्ती कमिटीतर्फे दिलगिरी व्यक्त करतो. पलूसमधील सर्व दानशूर व्यक्ती देणगीदार पैकी जर कुणाचं नाव राहिलं असेल तर या आमच्या श्रावण सोमवार कुस्ती कमिटीतर्फे सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांनी यावर्षी भरभरून प्रेम दिलं, भरभरून देणगी दिली त्याबद्दल सर्वांचं या शंभर वर्षे ऐतिहासिक कुस्ती मैदानातर्फे श्रावण सोमवार कुस्ती कमिटी सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे जाहीर आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
अतिशय सुंदर केलेल्या कामाची पोच आहे. अनेक वर्षाचा इतिहास गावकरी बंधूंनी जतन केलेला आहे म्हणून अनेक लाख रुपये या कुस्तीवरती खर्च करणारी ही धनधार मंडळी पुढे आली म्हणून शंभर वर्षाचा इतिहास आज तुम्हाला कळलेला. अतिशय चांगलं काम आहे.
भारत कब्जा घेतलेला आहे. बोला.
बापू, जुनं ते सोनं या न्यायानं जुन्या पैलांना उजाळा देण्याचं काम ही कुस्ती कमिटी करते.
बोला. बरोबर.
उगवत्या सूर्याला नमस्कार करणारी बरीच मंडळी असतात, पण मावळत्या सूर्याला नमस्कार करणारी ही पलूसची संस्कृती आहे. खऱ्या अर्थानं संस्कृती जतन आणि संवर्धन त्या पलूस नगरीमध्ये चालू आहे. जुने जाणते पैलवान, जुने जाणते वस्ताद मंडळी, त्यांच्या नावाचा उल्लेख करणं, त्यांचा इतिहास तरुणांच्या समोर आणण्याचं काम ही कुस्ती कमिटी करते. त्या कुस्ती कमिटीचं कौतुक करणं थोडा आहे.
बरोबर, खरंच चांगलं आहे. जवळजवळ दहा वर्ष झाले ते जवळ पाहतोय. आमचं त्यांचं कमिटीचा जीवाभावात संबंध आहे. आडलं नडलं आमच्या तेरा डिसेंबरचं मैदान कोरोनाच्या काळामध्ये दोन वर्ष या महाराष्ट्रात कुठंच मैदान झालं नाही, पण येणारा तिसरा वर्ष आहे. सरकार वर्षे स्वर्गीय तात्यासाहेब कोरे जाऊन या वारणा नगरीला तीस वर्ष होत आलेले आहे. तीस वर्ष ते अठ्ठावीस वर्ष आम्ही केली, एकोणीस वर्ष आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान केलेला चालू आमचा प्रयत्न चालू आहे. पुढच्याच महिन्यात आमची मीटिंग आहे. अतिशय सुंदर असं कुस्तीला दिवस चांगले घेण्यासाठी आज खेड्यापाड्यामधनं मैदान व्हायला लागले. खुराकासाठी पोरांना चार रुपये मिळायला लागले.
आभार तर सगळ्यांचेच मानायचे असतात. आज हे मैदान लाईव्ह करण्याचं जे काम फोटोग्राफरनी पण केलेलं आहे त्यांनाही आपण सलाम दिला पाहिजे.
खरंच आहे.
त्याचबरोबर ज्या लाल मातीत ही कुस्ती सुरू आहे, ज्या ज्या मंडळींनी माती आणण्याचं योगदान केलं त्यांनाही आपण शतशः आभार आपण व्यक्त केले पाहिजे.
प्रेक्षकांना विनंती आहे, कुस्त्या दोन्ही निकाली निघणार आहे, चटकदार कुस्त्या होणार आहेत. आपण एवढा वेळ थांबलेला आहात तर आणि काही मिनिटं थांबा आणि चटकदार कुस्तीचा निकाल बघूनच घरी जावा.
धन्यवाद. जागा कोण सोडित नाही, निकाल होणं गरजेचं आहे. अध्यक्ष दोघांनाही सांगा, प्रमुख दोघांनाही त्या कल्पना द्या, कुस्ती सुटणार नाही. आतापर्यंत कुस्ती सुटली नाही तर कुस्तीचा निकाल होणे.
पलूसच्या मैदानाची परंपराच आहे. बराच वेळ हे मैदान नेहमी चालत असतं. कधी कधी अकरा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत मैदान चाललेलं आहे आणि कुस्त्याही नेहमी चटकदारच होत असतात. तेव्हा आपण सर्वांनी या कुस्तीचा आनंद घेऊया.
गेल्या वर्षी माऊली जमदारी कुस्ती बराच वेळ चालू होती. अर्धी कुस्ती झाल्यानंतर हा कुस्ती होणार त्याशिवाय कुस्ती सुटणार नाही.
चाळीस पंचेचाळीस मिनिटं.
आपला कुस्तीला निकाल करायचा त्याशिवाय एक माणूस जाणार नाही सांगितलं होता.
हो बघा, तुम्ही त्या वर्षी नव्हता, कोरोनाच्या आदल्या वर्षी अठरा एकोणीस ला सर ते माऊली आज सुद्धा कुस्ती होती, पण तेवढा पायाला इजा झाल्यामुळे आलेला नाही. याच पलूसच्या मैदानात किरा भारत माऊली जमणारी कुस्ती, अशी कुस्ती झाली. त्याच माऊलीने त्या सीझनमध्ये चौऱ्याहत्तर कुस्त्या महाराष्ट्राने कर्नाटकात केल्या. चला चला चला, कुस्ती करा पहिला.
माजी आमदार भारतीय जनता पार्टीचे माजी ग्रामीण अध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख
बराच उशीर चालू आहे.
पलूस कारेगावचे माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांचं मैदानात आगमन होत आहे. त्यांचं स्वागत पलूस कुस्ती कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे.
कुस्ती पायाच्या
भारत प्रत्येक विजय मिळवला पत्रकार मित्रा.
अरे कुस्तीचा जादूगार भारत मदने एकच्या गडावरती विजय झाला. पत्रकार मित्र नोंद घ्या, तेहतीस मिनिटानंतर भारत मदने एक चाक मारला आणि त्या कुस्ती मैदानामध्ये त्या कुस्तीत विजय झालेला.
शिराळ्यापासून जतपर्यंत.